माझा पाठपुरावा राहील, त्यांच्या मागे लागून ते सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतील. पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, रस्त्यांचा प्रश्न महत्वाचा आहे, आपल्या गटारींचा प्रश्न महत्वाचा महत्वाचा आहे, स्वच्छतेचा प्रश्न महत्वाचा आहे. आता या मूलभूत गरजा आहे, आपल्या सर्वांना ही गोष्टी मिळाल्याच पाहिजे. अनेक ठिकाणी मी पाहिलं का मला लोकांनी सांगितलं का हा प्रश्न चाळीस वर्षापासून आहे. या प्रश्न म्हणून आपल्याला ते वेगळं वाटतंय, पण आपल्याला सवय झाली का जास्त दिवसांनी पाणी बघायचं, आणि म्हणून आपण साठवणूक कायमच करत राहिलो आता अजूनपर्यंत. पण ही सवय आपल्याला हळूहळू बदलायची आहे. ठीक आहे, त्याला आपला एकदा यंत्रणेवर किंवा पाणी व्यवस्थापनावर जसा विश्वास वाढेल तर तीन दिवसांनी गॅरंटीड पाणी येणार आहे. आपण मग तीनच दिवसाचं साठवू, आठ दिवसाचं साठवणार नाही. आता हे सवयीचा भाग आहे, तो काळानुरूप बदलेल, सवय ती जाईल. आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. आपण शहरामध्ये अनेक शासकीय इमारती तर मंजूर करून आणलेल्याच आहेत. पोलीस वसाहत, पोलीस स्टेशन, कोर्टाची इमारत, I T आयची इमारत, उपजिल्हा रुग्णालय, नगरपालिकेची इमारत, अण्णाभाऊ साठे सभागृह, पंचायत समितीची इमारत, अशा अनेक इमारती आपण मंजूर करून आणल्या. पण याच्यापेक्षा आपण एक महत्वाची गोष्ट मंजूर करून आणली, ती म्हणजे व्यापारी संकुल. आपल्या अनेक तरुणांना, आपल्या अनेक माता भगिनींना व्यवसाय करण्यासाठी दुकानं उपलब्ध नाही आहे आणि मग चार व्यापारी संकुल आपण मंजूर करून आणलेले. त्याच्यातलं एका व्यापारी संकुलाचं काम बस डेपोच्या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि अजून तीन व्यापारी संकुल आपले आचारसंहिता संपल्यानंतर त्याचे कामं चालू होतील. तिथे आपल्याला काही ना काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करता येईल. दुसरा महत्वाचा विषय, आपल्याकडे एम I D C एक मंजूर झालेली आहे. सोनेवाडी असेल, सावळीविहीर असेल, या ठिकाणी ती एम I D सीचं काम चालू झालेलं आहे. तिथे एका कारखान्याचंही काम चालू झालेलं आहे. पाच ते सहा हजार लोकांना नोकऱ्या मिळतील अशी व्यवस्था त्या ठिकाणी होते. म्हणून तसे आपल्याला प्रयत्न पण करावे, कारण की सगळे काही शेतीवर अवलंबून राहू शकत नाही. आणि अनेक लोक त्यांच्याकडे जमिनीच नाही.
तेव्हा काही ना काहीतरी नोकरी करावं लागेल, व्यवसाय करावा लागेल. आपल्या kopargaon शहरामध्ये एम I D C आली, तिथे उद्योग आले, आपले तरुण असतील, आपले माता भगिनी असतील, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तिथे रोजगार मिळाला, दोन पैसे आपल्या घरामध्ये येतील, आपल्या प्रपंचासाठी दोन पैसे आपल्या घरामध्ये येतील, आपल्या प्रपंचासाठी लागतील. हा त्याच्या मागचा उद्देश आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि हे विजन घेऊन आपण काम करणार आहे. या पुढच्या काळामध्ये या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या. आपलं शहर आहे, पण मूलभूत गोष्टी तर करतोय, पण आपल्याला चांगले गार्डन करायचे. आपल्या मुलांना खेळायला चांगले गार्डन त्या ठिकाणी असले पाहिजे आणि म्हणून ठिकठिकाणी चांगले गार्डन होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आपल्या खेळाडूंसाठी क्रीडा संकुल नाहीये, आपल्याकडे स्विमिंग पूल नाहीये. ठीक आहे, आपल्याकडे नदी आहे म्हणजे, पण सगळ्यांना काही पोहता येत नाही लगेच, उलट शिकायला स्विमिंग पूल लागेल ना. त्याच्यामुळे स्विमिंग पूल गरजेचं आहे खेळाडूंसाठी, व्यापारी क्रीडा संकुल महत्वाचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या. जिल्ह्यात आपल्या शहराला, आपल्या मतदारसंघाला एक नंबर करायचंय. हे ध्येय घेऊन आपण या ठिकाणी काम करणार. सगळ्याच बाबतीमध्ये, रस्ते असेल, पाणी असेल, रोजगार असेल, करमणुकीचे ठिकाणं असतील, या सर्व बाबतीमध्ये आपल्याला जिल्ह्यात एक नंबर व्हायचंय. हे विजन घेऊन या पुढच्या पाच वर्षामध्ये काम करायचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती करायला आलो तर आपण येत्या वीस तारखेला एक नंबर बटन, घड्याळ चिन्ह हे लक्षात ठेवा. तसं आपण तर ठेवलेले, आपले काही चिंता नाही. इथं माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहे. माता भगिनी म्हणजे लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुमचं ठरलेलं आहे. पण आपल्या सर्वांनी आता पुढचे तीन दिवस प्रत्येकाने आपल्या ओळखीचे लोक असतील, आपले नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, यांना फक्त फोन करा. पाच असतील, दहा असतील, पंधरा असतील, वीस असतील, पन्नास लोक असतील, एवढ्या तीन दिवसामध्ये एवढे पन्नास फोन लावा आणि प्रत्येकाने आपण विनंती करा का घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबून मला भरघोस मताधिक्य द्या. कारण की अजितदादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, चांगलं मताधिक्य पडलं तर अजून निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. कारण की साडेआठशे मतांनी निधी आपले साडेआठशे मतांनी आल्यानंतर एवढा निधी मिळतोय, जास्त निधी, जास्त मताधिक्य आलं तर किती निधी मिळेल त्याचा विचार आपण सर्वांनी करा. जबाबदारी काय देता मला नाही माहिती, ते त्यांचा विषय, ते ते ठरवणार आहे. पण आपलं काम काय, आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी मताधिक्य देणं, मतदान घडवून आणणं. निकाल तसा लागलेला आहे, पण आपल्याला मताधिक्य घ्यायचं. निकाल लागलाय म्हणजे म्हणायचं नाही का एका मतदान नाही गेलं तर काय फरक पडतो, असं नाही चालणार. एक एक मत आपल्याला करायचं, एक एक मत गोळा करायचं. जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल यासाठी आपण सर्वांनी वीस तारखेला तर प्रयत्न करा. पण पुढचे तीन दिवस अतिशय महत्वाचे आणि हे फार मोलाची मदत मला मताधिक्य मिळण्यासाठी होणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने उद्या फोन काढायचे, जेवढे ओळखीचे लोक असतील, शहरामध्ये असतील, कुठल्याही भागात असतील, ग्रामीणमध्ये असतील, या सगळ्यांना फोन करून सांगायचं वीस तारखेला फक्त आणि फक्त घड्याळ, दुसरा विषयच नाही. लाडक्या बहिणी,
करणार का सगळ्या? हात वर करून दादांना ग्वाही द्या. दोन्ही हात वर करा सगळ्यांनी, सगळे पुरुष मंडळी आपण सुद्धा सगळ्यांनी दोन्ही हात वर करून आदरणीय दादांना आपण ग्वाही द्यायची आहे. करणार की हो म्हणा.
जेव्हा आपण सर्वांनी त्या पद्धतीने आता उद्यापासून कामाला लागा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. वीस तारखेला भरभरून मतदान करा, चांगलं मताधिक्य द्या, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. सर्वांनी पुन्हा एकदा लक्षात ठेवायचं, त्यांनी आपल्याला जी साथ घातली.